एका गावात चिंटू नावाचा एक लहान मुलगा राहत होता. चिंटू खूपच खट्याळ, गोंडस आणि उत्साही होता. त्याला खेळायला, झाडांवर चढायला, नदीत मासे पकडायला आणि मित्रांसोबत लपंडाव खेळायला फार आवडत होतं. पण एक गोष्ट त्याच्या सवयीमध्ये वाईट होती. तो कधीच कोणाचं ऐकत नसे. आई म्हणायची, "चिंटू, अभ्यास कर रे बाबा." तो म्हणायचा, "थांब आई, आधी मी पतंग उडवतो." वडील म्हणायचे, "चिंटू, गाय म्हैसांना पाणी घाल." तो म्हणायचा, "अरे, मला आधी क्रिकेट खेळायचं आहे." असं करत करत तो आपलं रोजचं काम मागे ढकलत असे. गावात सगळे त्याला प्रेमाने खट्याळ चिंटू म्हणत. एका दिवशी गावातल्या शाळेत शिक्षकांनी सांगितलं, उद्या शाळेत प्रत्येकाने काहीतरी शिकवणारी गोष्ट सांगायची आहे. सगळे मुलं तयार झाली. पण चिंटू म्हणाला, "अरे, हे सगळं सांगायचं म्हणजे बोर आहे. मी काहीतरी मजेशीर सांगतो." तो खेळण्यात गुंतून राहिला आणि दुसऱ्या दिवशी काहीच तयार केलं नाही. दुसऱ्या दिवशी शाळेत पोहोचल्यावर सरांनी विचारलं, "चिंटू, तू कोणती गोष्ट सांगणार आहेस?" चिंटू म्हणाला, "सर, मी गोष्ट नाही सांगत, मी एक प्रयोग दाखवणार." <laughs> सगळे मुलं हसली. तो टेबलावर एक ग्लास पाणी ठेवला आणि त्यात खडा टाकला. पाणी थोडं सांडलं. तो म्हणाला, "हा माझा प्रयोग झाला." <laughs> सगळे मुलं खळखळून हसली. पण सर थोडं गंभीर झाले आणि म्हणाले, "चिंटू, मजा करणे चांगले आहे, पण वेळेवर तयारी करणे हे शहाणपणाचं लक्षण असतं." चिंटू लाजला. त्याला पहिल्यांदाच वाटलं की त्याने वेळ वाया घालवली. त्या दिवशी तो घरी आला आणि आईला म्हणाला, "आई, मी आजपासून बदलणार आहे. मी रोज वेळेवर अभ्यास आणि काम दोन्ही करेन." आईच्या डोळ्यात पाणी आलं, आनंदाचं पाणी. काही दिवसांनी गावात स्वच्छ गाव स्पर्धा लागली. गावातील लोकांनी ठरवलं की सगळे मिळून गाव स्वच्छ ठेवतील. चिंटूने मात्र पुढाकार घेतला. तो म्हणाला, "मी रोज सकाळी आणि संध्याकाळी सगळ्या मुलांना घेऊन रस्ते झाडेन." सगळ्या मुलांनी त्याचं ऐकलं आणि त्याच्या सोबत लागली. काही दिवसात गाव खूपच स्वच्छ झालं. स्पर्धेच्या निकालात चिंटूच्या गावाला पहिला क्रमांक मिळाला. सरपंचांनी चिंटूचं नाव घेतलं आणि म्हणाले, "आपल्या गावातला छोटा मुलगा चिंटू आज मोठं काम केलंय. शहाणपण आणि मेहनत दोन्ही एकत्र आली की यश नक्की मिळतं." चिंटूच्या चेहऱ्यावर मोठं हास्य आलं. तो म्हणाला, "सर, आता मी खट्याळ नाही, मी शहाणा चिंटू झालो." शिकवण: वेळेवर काम करणे, मोठ्यांचे ऐकणे आणि मेहनत करणे या सगळ्या गोष्टी केल्यास आपण आयुष्यात काहीही साध्य करू शकतो.